पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की हक्क मागतोय महाराष्ट्र हे मिशन आमच्या पक्षानं राज्य पातळीवर सुरू केलं आहे आणि हे मिशन आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. त्यासाठी आमच्या पार्टीने 7030120012 या मिस कॉलवर जनतेने मिस कॉल द्यावा आणि या मिशनमध्ये सहभागी व्हावं. या मिशनचं नाव आहे हक्क मागतोय महाराष्ट्र. यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला विनंती करत आहोत. कोलबंडारं महाराष्ट्र डोळ्यांचं गणित, कारण जनतेच्या हाती आहे महायुतीची चार्जशीट आणि ही चार्जशीट आज आम्ही तुम्हाला देतोय. ही चार्जशीट आपल्या माध्यमातून या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचवायची आहे आणि जनतेला आम्ही आव्हान करतो पुन्हा एकदा की 7030120012 या क्रमांकावर मिस कॉल देऊन या मोहिमेमध्ये तुम्ही सहभागी व्हा. त्यानंतर त्या ठिकाणी एक मेसेज येईल, मेसेज आल्यानंतर एक क्लिक येईल, त्या क्लिकवर संपूर्ण माहिती या महाराष्ट्राला रसातळाला नेणाऱ्या या महायुतीचे सगळे काळे कारनाम्यांची माहिती त्या ठिकाणी मिळेल. आणि अशा पद्धतीचं आमचं मिशन आहे, आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवावी एवढी विनंती करतो. यातला पहिला मुद्दा सांगतो, केंद्राला 1 रुपये GST देणाऱ्या राज्याला बदल्यात मिळतात 7.06 रुपये आणि महाराष्ट्राला मिळतात फक्त 8 पैसे. महाराष्ट्राला मिळतात फक्त 8 पैशाचा परतावा आणि जे 1 रुपया देतात केंद्राला GST त्यांना मिळतात 7 रुपये 06 पैसे. पण महाराष्ट्राला फक्त 8 पैसे का? हक्क मागतोय महाराष्ट्र माझा. दैनंदिन जेवणाच्या ताटातील पदार्थ 71% महाग झाले, मग वेतन प्रणालीत मात्र फक्त 37% वाढ का? 71% जेवणातील ताटातील पदार्थ महाग झाले आणि वेतन प्रणालीत 37% वाढ का? सर्वसामान्यांच्या हक्कांचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. 4 लाख कोटींचे उद्योग प्रकल्प महाराष्ट्राबाहेर नेले, 3 लाख युवकांच्या हक्काचे रोजगार का हिरवून नेले? युवकांच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. 2.5 लाख सरकारी पदं रिक्त असतानाही युवकांना बेरोजगारीच्या झळा कशासाठी? बेरोजगाराच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. इतर राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना 3,448 कोटींची मदत केली, मग महाराष्ट्रातील बळीराजाला वाऱ्यावर का सोडून देण्यात आलं? बळीराजाच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. ना पीक विमा, ना हमीभाव, ना विशेष मदत, दिवसाला का घ्यावा लागतोय 8 शेतकऱ्यांना गळफास रोज पर डे? महाराष्ट्राचा आजचा ॲव्हरेज आहे. 8 शेतकऱ्यांना का गळफास घ्यावा लागतोय? बळीराजाच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील कर्ज गेल्या 10 वर्षात 2.9 लाख कोटींवरून 7.8 लाख कोटींवर पोहोचवण्याचा अक्षम्य कारभार करून महाराष्ट्राला कर्जबाजारी का केलं गेलं? महाराष्ट्राच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. अनुभव नसलेल्या अपरिपक्व व्यक्तीला शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या निर्मितीचे कंत्राट का दिले? महाराष्ट्र आराध्य देवाचा अवमान का केला? महाराष्ट्राच्या अस्मितेचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. राज्यात दररोज 130 महिलांवर अत्याचार होत आहेत. सत्तेच्या खुर्चीमागे धावणाऱ्यांनी लाडक्या बहिणीची सुरक्षा वाऱ्यावर का सोडून दिली? लाडक्या बहिणीच्या सुरक्षाच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र माझा. एकीकडे शपथविधी सुरू असताना निकृष्ट समृद्धी महामार्ग प्रवाशांचा जीव जात होता. महाराष्ट्रातील कोस्टल रोड आणि अटल सेतूसारख्या निकृष्ट पायाभूत सुविधांमुळे महायुतीने जनतेचा जीव धोक्यात का घातला? सक्षम नागरी सुविधांच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. अशा पद्धतीने चार्जशीट या ठिकाणी आमच्या पार्टीने तयार केलं युती सरकारच्या कारभारावर. हे चार्जशीट आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हक्क मागतोय महाराष्ट्र या मिशनद्वारे आम्हाला पोहोचवायचं आहे आणि ते आपण पोहोचवावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. तसेच 703012200012 यावर मिस कॉल केल्यावर एक लिंक येईल. त्या लिंकला क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी हक्क मागतोय महाराष्ट्र यावर एक पुस्तिका आहे. त्या पुस्तिकेमध्ये अर्थव्यवस्थेचे कसे 12 3 13 केले या युती सरकारने, शेतकऱ्यांचे कसं त्या ठिकाणी पिळवणूक केली महायुतीने, सामाजिक न्यायाच्या किती योजना यांनी कमजोर केल्या प्रत्येक समाजाच्या, युवांचा त्या ठिकाणी कशा पद्धतीने बेरोजगारी कशी वाढली आणि कशा संध्या कमी केल्या हे देखील त्यामध्ये आहे. गुन्हेगारी किती वाढली, महाराष्ट्राचा स्वाभिमान, दळणवळण, महिला व बालके, आरोग्य व शिक्षण या सगळ्या मुद्द्यांवर या ठिकाणी 52 पेजेसचं या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. आणि या महायुती सरकारचा जो कारभार आहे अत्यंत गलथान कारभार आणि ज्यामुळे सबंध महाराष्ट्र आज वेठीस धरला गेला आहे, किंबहुना रसातळाला गेला आहे, याची माहिती यामध्ये दिली आहे. आणि म्हणून या मोहिमेत आपण सहभागी व्हा. 7030120012 या नंबरवर मिस कॉल द्या, एक लिंक येईल, त्या लिंकवर तुम्हाला ही संपूर्ण पुस्तिका या ठिकाणी मिळेल असं आम्ही या ठिकाणी जनतेला आव्हान करत आहोत आपल्या माध्यमातून. आणि चार्जशीट आपल्या हातामध्ये या ठिकाणी 10 मुद्द्यांचं जे आहे ते देत आहोत, तरी आपण जनतेपर्यंत पोहोचवा एवढी विनंती.
ठीक आहे.